आम्हाला ना टँक बंड बघल्याच्या नंतर अजून आंबेडकरांच्या स्टॅच्यूकडे पण बघायला जायचं होतं. मला ना तिथं जायचं खूप दिवसापासून मनात होतं, तरी पण फायनली तो दिवस आज आलाच. ज्यांनी ज्यांनी हैदराबादला असतील त्यांनी बघितलेच असेल, परंतु मी आजपर्यंत काही बघितलं नव्हतं. मला तर वाटलं होतं सिम्पलमध्ये स्टॅच्यूच बांधलेला असेल, परंतु तिथे गेल्यानंतर माझ्यासाठी तर सरप्राईजच झालं होतं. मला तर इथं आल्यानंतर वाटलं होतं की तिकडं टाइम वेस्ट करण्यापेक्षा अगोदर इकडं आलं असतं तर बरं झालं होतं, परंतु मला इकडं एवढं छान आहे म्हणून असं वाटलं नव्हतं, त्याच्यामुळं तिकडं थोडंसं एन्जॉय केलं होतं. पण इकडं तर संपूर्ण फिरायला आम्हाला तर टाईम खूप जास्त कमी होतं. इथंच वाजले होते साडेपाच, अजून रूमला पण जायचं होतं. मला तर वाटलं होतं टाईम झाला तर झाला, परंतु संपूर्ण फिरून जावं म्हणून असंच वाटलं होतं. त्यामुळं हानीच्या पण पप्पाला विचारलं होतं, त्याने पण म्हणले होते सगळं बघून जाऊत म्हणून, त्यामुळेच आम्ही इकडं आलो होतो. पण हानीची सँडल एक हरपून गेली होती, कुठं गेली ते माहीतच नव्हतं कोणालाच. तिथं बसल्यानंतरच माहीत झालं होतं, त्यामुळं डबल अजून बघून आलो होतं, भेटली काही नव्हती. त्यामुळं हानीचेच थोडंसं फोटो आणि शूट करून घेतलं होतं. त्याच्यानंतर इकडं गेम्स बघायला आल्या होत्या. मला ना इथं खूप जास्त आवडलं होतं. जर नेक्स्ट टाइम यायचं असलं तर ना संपूर्ण प्लॅनिंग करून घेऊनच येते बरं का. तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ मोठा बघायचा असेल तर मी YouTube channel अपलोड केलेलं आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. पण जरा हे व्हिडिओ दोन दिवस लेट टाकलं होतं, दीपावलीचे पण शूट केलं होतं, ते महाग पडतात म्हणून अगोदर टाकलं होतं, त्यामुळे लेट झालं होतं.